म्हणतोय बैलगाडी मालक आपण सहकार्य करा. सुटला.
सुटला शेवटचा गट सुटला या मैदानातला. सातेवाडीकरांच्या घड्याळात वाजले किती बघा, घड्याळात वाजले बरोबर काट्याव काटा दोन वाजून सत्तावीस मिनिटं आणि या मैदानातला शेवटचा गट पळतोय पंचावन्न. अतिशय सुंदर आणि बबनचं निर्विवाद वर्चस्व. या
गट क्रमांक पंचावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी माहित रवींद्र भारते मादळमुठी वाळकेश्वर प्रसन्न पहिला साई किशोर कोरडे खेड पुणे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या बबन डावर रणवेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र. या गट विजेते.
या ज्या ज्या बैलगाडी मालकाने गट पास केलाय त्या त्या बैलगाडी मालकाने स्टेजच्या समोर या. तात्याने या ठिकाणी चिट्ट्यांच्या गाड्या घातलेल्या आहेत, परंतु कोणाला शंका कुशंका आपण येऊन.